आणि आज आपण चालले Nashik मध्ये येथे पंचवटी आणि वणी येथे सप्तशृंगी आईचं दर्शनासाठी. आणि आपल्यासोबत तुम्ही मस्त अशा आंघोळ झालेली आहे. मला वाटलं खूप गार पाणी असेल, पण एवढा पण गार नाही, छान वाटला.
वरतीच घर आहे.
नाही नाही, एवढा गार नाही. चला आता तयारी करून घेऊ
खूप मजा आली.
आणि आपला पुढचा व्लॉग पण आता इथून स्टार्ट करू आपण. हा, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चालले Nashik मध्ये येथे पंचवटी आणि वणी येथे सप्तशृंगी आईचं दर्शनासाठी. आणि आपल्यासोबत तुम्ही बघू शकता आपली पूर्ण फॅमिली सुद्धा आहे आणि त्यांना सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा व्लॉग एकदम भारी होणार आहे, तर तुम्ही व्लॉग पूर्ण बघत बसा. चला तर आता मी तुम्हाला निघतोय आणि आपली फॅमिली सुद्धा दाखवतोय. चला मग इथून.
आमची ना सूर्योदयाची आई आहे, पण ना त्याच्यावर पाणी दुपारपर्यंतच येतोय. त्याच्यानंतर तर आम्ही ते 11 वाजता करून घेतोय, पण तोरण.
हाय मित्रांनो, आता आम्ही आहे इगतपुरीच्या टोल प्लाझावर आणि इकडे आमची बस बघू शकताय. इकडे आम्ही सगळे थांबलो होतो वॉशरूम वगैरे करायला. आणि आता आम्ही इथून ना डायरेक्ट पंचवटीला पोहोचणार आहे, तर तिथंच जाऊन आम्ही आंघोळ वगैरे करणार आहे, तिथे जाऊन फ्रेश होणार आहे. आणि मग आम्ही वणीगडासाठी पण निघणार आहे सप्तशृंगी आईचं दर्शन घेण्यासाठी. आणि इकडे आमचे मित्र आहेत, ते पण मस्त दिसतात एकदम इकडनं व्हिडिओमध्ये. इकडे बस लागली आमची. दिनेश काय बोलणार का? <laughs>
काय बोलणार, आपल्या आता उतरलं आपल्या आता थोडं वॉशरूमला वॉशरूम झाली. याच्या पुढचा स्टॉप आपला डायरेक्टली Nashik पंचवटी, तिथं फ्रेश व्हायचं आपल्याला.
हा,
त्याच्यानंतर मग वणी सप्तशृंगी गडावरती भेटूया.
तेच आता मी तेच बोलत होतो व्हिडिओमध्ये, पण जरा माणसांमध्ये बोलायला ना म्हणून एकटाच जाऊन तिथं बाजूला बोलून आलो मी. चला मग जाऊन बसतोय बसमध्ये आणि पुढे निघूया मग आपण.
डायरेक्ट भेटूया आता सकाळी.
मोक्ष मोक्ष आहे का राय? कुठे चालले आपण? अरे ए मोक्ष, कुठे चालले?
हाय मित्रांनो, आता आपण पोचलेले आहेत पंचवटीमध्ये. आता जवळजवळ 4 वाजलेत. आम्ही रात्री 12 वाजता निघलो होतो. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, ही आहे ना, ही गोदावरी नदी आहे. आणि आपल्यासोबत आपले दिनेश भाऊ आहेत, तर ते तुम्हाला पुढची माहिती देणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय पंचवटी गोदावरी नदीच्या काठी. जेव्हा त्रेतायुगामध्ये श्री राम वनवासाला निघाले ते 14 वर्षासाठी, तेव्हा काही काल रामाने आणि राम, सीता आणि लक्ष्मण काही काल त्यावेळी इथे दिवस हे घालवले. आणि तोच आपला 12 वर्षातून एकदा कुंभमेळा भरतोय, तर ह्याच ठिकाणी भरतोय पंचवटी साहेब. तर आपण आता पाहू शकता, कारण की रात्रीच्या थोडा काही दिसत असेल.
बोल बोल, बरोबर बोलतोय, कारण की दिनेश भाऊकडे भरपूर माहिती आहे, मला काय एवढं माहित नाही.
अरे
तो भरपूर वेळा इकडे येऊन गेलेला आहे आणि माझंही पहिलीच वेळ आहे इकडे यायची. तर मला जेवढी माहिती भेटते तसं मी बोलतोय. आणि आपण बॅकग्राऊंडमध्ये पण थोडंफार काही बोलू, कारण की आपण ती माहिती काढणार आहे नंतर जाऊन.
नंतर तुम्हाला सांगू आम्ही याच्यावर नाही.
हा, नंतर पण आपल्याला माहिती बोलता येते ती. चला मग आता आम्ही फ्रेश व्हायला जातो, फ्रेश होतोय आणि मग पुढे दर्शनाला निघणार आहे आम्ही. इकडचं वातावरण एकदम मस्त आहे, एकदम गार वाटते, म्हणून जरा आंघोळ करायला जायला जरा भीती वाटते, थंडी नाही वाजली पाहिजे.
खूप गारवा, मुंबईपेक्षा इकडे जरा खूपच थंडी आहे.
आहे राम सेतू पूल. आता आपण जे बोलत होतो ना ते आपण पुलावरतीच होतो. आणि इकडे तुम्ही बघू शकताय आहे ना, आहे सीतामातेचं आसरा मंदिर.
सीता माता
इकडे नाव सुद्धा लिहिलंय, माता सीता आसरा मंदिर असं. पण आता ना मंदिर बंद आहे, कारण की आपण एकदम सकाळी झालेले आहे.
4 वाजले.
तर जवळजवळ 4 वाजलेत म्हणून मंदिर बंद आहे, एवढ्या सकाळी उचकत नाही. आणि असं म्हणतात का इथूनच माता सीतेचं अपहरण केलं होतं रावणाने, आणि ती हीच जागा आहे. म्हणूनच इकडे तुम्ही बघू शकताय राम सेतू पूल वगैरे असं लिहिलेलं आहे. रामाचे आणि सीताचे भरपूर सारे फोटो इकडे काढलेले आहेत, पेंटिंग. गाडीतून ना सगळे गेलेले आहेत फ्रेश व्हायला, आणि म्हटलं आपली बॅग घेऊन जावं मला पण.
चला बॅग घेतली आपण, जाऊन ना फ्रेश होऊ मस्त आणि आपली तयारी पण चेंज करून टाकू आपण. तुम्ही बघू शकताय गोदावरी नदी आणि इकडे आहेत हनुमंतराया आणि इकडे माझ्या मागे आता आहे प्राचीन श्रीराम मंदिर,
प्रभू श्रीराम.
सन 1677, 1677 प्राचीन प्रभू श्रीराम मंदिर. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता मित्रांनो आम्ही गोदावरी नदीमध्ये आंघोळ करणार आहेत. चला तर कपडे वगैरे काढताना जातोय नदीमध्ये आंघोळीला.
हो.
गंगे.
मस्त अशी आंघोळ झालेली आहे. मला वाटलं खूप गार पाणी असेल, पण एवढा पण गार नाही, छान वाटला.
होय, वरतीच घर आहे.
नाही नाही, एवढा गार नाही. चला आता तयारी करून घेऊ
खूप मजा आली.
आणि आपला पुढचा व्लॉग पण आता इथून स्टार्ट करू आपण. हा यार मित्रांनो, एवढं भारी वाटते ना यार इकडे येऊन. आता मला असंच कुठे कुठे फिरत राहावंशी वाटते मला पण. आणि इकडे या गोदावरी नदीमध्ये आंघोळ करून तर एवढं भारी वाटायला लागलंय मला यार, सांगू शकत नाही यार. आणि इकडे माझ्या मागे बघू शकताय तुम्ही, यशवंतराव महाराज यांची समाधी आहे आणि खूप छान वाटते इथे पण. आणि इकडे ना म्हणजे असे भरपूर मंदिर आहेत इकडेशी, खूप जुनी जुनी मंदिर आहेत. कारण की प्रभू श्रीराम यांनी इकडे काही दिवस घालवलेले आहेत तेव्हाच्या कालामध्ये. त्यांच्या म्हणजे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. चला मित्रांनो, आता ना मी दर्शन घ्यायला चालले. जिथे म्हणजे सीतेची गुफा आहे ना, तिथे आता मी निघालेले आहेत सर्व. आणि पुढे बघू शकताय भरपूर जण चाललेत, आमच्या सोबतीचेच आहेत ते. आणि तिथे जाऊन मी तुम्हाला गुफा सुद्धा दाखवणार आहे. तर चला बघा, पटापट आपण जाऊया तिथे. ओम नमः शिवाय. कपाळेश्वर देवस्थान, गर्व से कहो हम हिंदू है.
चप्पल काढून खायची आहे ना मग.
आता नाही का निघत? येतो कसं वर चालत माझं. चला आता आम्ही चढतोय मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी.
मग देवाला गो दीपक.
तू येतो? मोक्ष बोलतो मी पण येतो. मोक्ष काय बोलतो?
पाया पडायला लावा त्याला, टिकला लावा त्याच्या एक, त्याला टिकला लावायचा आहे.
बाप्पा करा, बाप्पा करा. चला चला, बाय बाय कर. इकडे इकडे इकडे. परे इकडे बघ.
कसं आहे चहा?
मस्त का? बोला मग, बोला तिकडं बघून.
मस्त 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 आहे ना?
असं का?
नाही, तुम्हाला जमत नसेल देऊ नका. आता मी गुफेमधून चाललोय आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. घेतला घेतला. गुफा आहे आणि इकडे आता चाललोय आम्ही आतमध्ये.
पाया पडतोय. जर माझी गाडी तर बाहेर निघू आता. ते इकडे ते इकडे ते इकडे ते तुझे निघू. चल चला, आता आम्ही बाहेर निघतोय. चला चला, त्यांना पुढे पाठव ना दोघांनाच. जाऊ दे जाऊ दे. मोक्ष जा, मोक्ष मोक्ष जा जा जा.
मल्हार पकड
तो मोक्ष.
पकड ना. ते उतर ना.
मित्रांनो, इथून ना आपण आपली व्हिडिओ ना पार्ट 2 मध्ये कन्वर्ट करूया. आपण ही व्हिडिओ इथे एंड नाही करत, आपला पार्ट 2 येईल लवकरच. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या पार्ट 2 ची वाट बघा. चला, पार्ट 2 येतोय.